Audio Jungle. Audio Jungle.
कृपादाने कथेचा विस्तार, कृपादाने कथेचा विस्तार, कृपादाने कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका. जयांचे केले स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, ते चिवंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांभोज तेजं स्मृतिदिक्प्रदेशं विधींद्रादिदेवै सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयम, धन्य तुकोबा समर्थ जेने केला हा पुरुषार्थ. योऽन्तर्विश्वं वास्मिमं प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिल शक्तिधरस्वधाम्नाम् अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं, प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. आता बंधुरंगभूमिका कीर्तने उभे होत लोका, टाळ मृदंग श्रोते देखा, तया माझा नमन दंडवत. ऐसे नमन करुणे सकळा, हरिकथा बोलवी बोबड्या बोला, अज्ञाना म्हणून आपुल्या बाळा, चालवी सकळा नाम म्हणे विठ्ठल. लागून या पाया विनवितो तुम्हाला, करी टाळी बोला मुखी नाम विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. करतुम करतुम अन्यथा करतुम. पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या असीम कृपा आशीर्वादाने साधू संतांच्या विचाराची प्रेरणा घेऊन स्वानंद सुखनिवासी परमपूजनीय ज्ञानोबा महाराज लोंढे उर्फ भोसरीकर माऊली यांच्या असणाऱ्या कृपेनं चालू असणारा हा वैष्णव विचार कीर्तन महोत्सव भोसरी गावठाण आणि आजची चौथ्या दिवसाची कीर्तन सेवा या समस्त सप्ताहातील कमिटी आणि त्या कमिटीच्या वतीनं माझ्या वाट्याला आलेली आहे. सेवेकरता गायलेला अभंग जगद्गुरु तुकोबाराय यांचा सर्वांच्या परिचयाचा पाठांतरातील असा अभंग आहे.
तुकोबाराया या अभंगाद्वारा भगवान परमात्मा आणि भक्त ह्या दोघांमध्ये असणारा एक अतूट विशेष असा जो संबंध आहे, ज्याला भक्ती असं म्हणतात, त्या भक्ती पंथामध्ये शिरलेल्या कचऱ्याचा निषेध या अभंगामध्ये करतात. काय होतं, एखादी तत्व प्रणाली उदयाला येऊ पाहायला लागली. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर एखादा ब्रँड चांगला वाढला का त्याचं डुप्लिकेट निघतच असं आहे. आणि म्हणून तसा कचरा भक्ती मार्गामध्ये येऊ लागल्यानंतर त्याचा निषेध या अभंगात तुकाराम महाराजांनी दुसऱ्या चरणात केला. पहिल्या चरणामध्ये भगवान परमात्मा का प्राप्त होत नाही त्याचं कारण सांगितलं, दुसऱ्या चरणात निषेध केला. तिसऱ्या आणि चौथ्या चरणामध्ये देवाचं सामर्थ्य सांगितलेलं आहे. आणि या सगळ्याचा साक्षी हा ज्याला परमार्थ साधायचा आहे, भक्ती साधायची, भक्ती करणारा वेगळा आहे आणि भक्ती साधणारा वर्ग वेगळा आहे. मी केलेल्या कर्मातून मला काहीतरी परिपाक प्राप्त झाला पाहिजे, दिव्य अनुभूती मिळाली पाहिजे, यासाठी परमार्थ करणारे वेगळे, साधण्यासाठी परमार्थ करणारे आणि उगे सगळे करतात म्हणून मी हे करायचं या भावनेतून बरं आहे, लोक चांगलं म्हणतात, या भावनेतून पण परमार्थ करणारे लोक आहेत, त्यांचा वर्ग वेगळा आहे. मग अशा दोन्हींना डोळ्यासमोर ठेवून अवघ्या अवघ्या विश्वाचं कल्याण व्हावं, परमार्थाच्या योग्य मार्गावर जग चालावं, या सदहेतूतून अभंगाची निर्मिती साधू संतांनी केली. अभंग म्हणजे काय आहे, तर अभंग म्हणजे भक्तिप्रधान जीवन जगणाऱ्या भक्ताची एक आचारसंहिताच आहे, नियमावली आहे. आणि या नियमावलीच्या द्वारा आपापली दुरुस्ती आपण आपापली करून घ्यायची, त्यासाठी ते अभंग आहे. मग पूर्वीचा काळ, त्यावेळची असणारी परिस्थिती, त्या परिस्थितीचं वर्णन करताना मागे घडलेल्या घटनातून शहाणपण घ्यायचं, वर्तमान स्थितीमध्ये चुकणारी कर्म दुरुस्त करायची आणि भविष्यात चुकणार नाही याची काळजी घ्यायची, अशी एकंदरीत अभंग लिहून ठेवलेले आहे. मागच्या गोष्टीतून अनुभवातून शहाणपण घ्यायचं. आम्ही विष्णुदास तैसे न हो. आता या एक अर्ध्या प्रमाणामध्ये विश्वामित्राची अख्खी कथा तुकोबारायांनी सांगून टाकली. जाय व तू माते न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे न. तैसे न म्हणजे जुन्या काळात, जुन्या काळात घडलं ना. विश्वामित्रासारखा ऋषी सामान्य नाही विश्वामित्र महाराज. 60,000 वर्ष ज्या महात्म्यानं तपश्चर्या केली ते विश्वामित्र आहे. ब्रह्मदेवानं निर्माण केलेल्या सृष्टीच्या संबंधाने प्रतिसृष्टी ज्यानं निर्माण केली ते विश्वामित्र आहे. राज पद त्याग करून ऋषित्व धारण करून राजर्षी झाले ते विश्वामित्र. विश्वामित्राचं सामर्थ्य तलवारीच्या जोरावर पहा श्रेष्ठ, तपाच्या जोरावर पहा श्रेष्ठ, विद्वत्तेच्या जोरावर पहा श्रेष्ठ. मग गडबड कुठं झाली? अर्ध्या प्रमाणात जर विश्वामित्राचं सगळं कॅरेक्टर तुकाराम महाराज सांगू शकतात, बोलतात, मागचा अनुभव पुढे सांगतात, तर गडबड झाली कुठं? गडबड इथं झाली महाराज, सगळं करता आलं परंतु कामना आवरता आली नाही. आणि वासनेची दोन द्वार प्रबळ आहेत, एक आहे डोळा आणि एक आहे कान. तपश्चर्येला असताना महात्मा डोळे झाकून होता आणि डोळे झाकले का रूपाचा संबंध संपला. हो, डोळे झाकले का रूपाचा संबंध संपला, पण कानाला पडदा बाहेरून झाकण्यासारखा नाही. त्यामुळं त्या पायातल्या पैंजनाने कानात प्रवेश केला आणि काय वाचतंय म्हणून डोळा उघडला. तो डोळा शकुंतलेच्या जन्मापर्यंत उघडाच राहिला. कळलं का? आणि हे सगळं कशात? अर्ध्या प्रमाणात तुकाराम महाराजांनी सांगितलं, मागच्या घटनेतून तुम्ही धडा घ्या, हे सांगणारे अभंग आहे. काही वर्तमान काळामध्ये आमच्या जीवनाला आचार संपन्न अवस्था प्राप्त करून देण्यासाठी आता तरी पुढे आची उपदेश नका करू नाश आयुष्याचा, किंवा आयुष्य जात आहे पहा काळ जपतसे महा, स्वहिताचा घोड वहा, ध्यानी रहा श्रीहरीच्या.
आयुष्य जात आहे पहा, काळ जपतसे महा, स्वहिताचा घोळ वहा, ध्यानी रहा श्रीहरीच्या.
ही जी प्रमाण आहे ही वर्तमान काळामध्ये सुधारणा करण्यासाठी आयुष्य जाते पहा की आपलं आयुष्य चाललेलं आहे. कसं चाललेलं आहे? वजाबाकी न. कशी वजाबाकी होते? परिमळ गेली या ओस फुल देठी आयुष्या शेवटी देह तैसा. घडी घडी काळ वाट याची पाहे, याची काळ वाट पाहे, घडी घडी याची कोण पाहते? काळ. अजूनही किती आहे अवकाश. हा वर्तमान काळामध्ये सावध राहिलं पाहिजे. म्हणून आता आता हा प्रत्यय आला का समजायचं वर्तमान काळाचा निर्देश. मग वर्तमान काळातही सावध आणि भविष्याच्या बाबतीतही सावधगिरी. हो, खंती न करा. जर कर्म चुकलं तर होणे गाढव कुत्रा. आणि म्हणून दंभे करी भक्ती सोंग दावी जना. दंभे करू म्हणलं का भविष्यात आलं. दंभे करू म्हणजे ते पुढं आलं, जमलं तर करू नाही तर राहिलं तसंच. आणि सोंग दावू, दाखवता आलं तर दाखवू. म्हणून करी आणि दावी हे बरोबर. करी चालू तेच आहे. तुकाराम महाराज ते सांगतात वर्तमान काळाचं. भविष्याच्या बाबतीत आमचे भोसले बाबा म्हणायचे, जो बीता वो सपना है, जो बीता वो सपना है, भविष्य तो बस कल्पना है. भाई सुधर लो अभी के अभी, वर्तमान ही अपना है. काय आपलं जे मागं घडून गेलेलं आहे हे स्वप्नासारखं आहे महाराज, हाती लागणार नाही, पण त्याच्यातला बोध मात्र खरा आहे बरं का. स्वप्नामध्ये अनुग्रह तुकाराम महाराजाला, पण ज्ञान खरं. स्वप्न जरी खोटं असलं तरी स्वप्नातला अनुभव खरा असतो बरं का. स्वप्न खोटं आहे पण अनुभव खरा आहे. तसं तुकाराम महाराजांना बोध स्वप्नामध्ये पण अनुभव साक्षीत्वानं आलेला आहे. मग ते जे घडून गेलेलं त्याच्यातनं बोध घ्यायचा, चालू क्रियामानाला सुधारायचं आणि येणारं जे भविष्य आहे त्याच्या कल्पना न रंगवत बसता वर्तमान काळातच अशी ताकद निर्माण करायची की भविष्य सुधारलं पाहिजे. आणि हे सगळ्याचा प्रबोध करणारे साधू संतांचे अभंग आहे. आणि हे कुणासाठी आहेत महाराज? हे तुमच्या आमच्यासाठी आहे. संतांचे अभंग मानव विश्व जे आहे हे भगवत साक्षात्कारासाठी अनुकूल अंतःकरण बनवण्यासाठी आहे. आपल्याला काय अनुकूल बनवायचं? आपला देह परमार्थाच्या अनुकूल होईल असं नाही, आपली संपत्ती परमार्थाच्या अनुकूल होईल असं नाही, आपलं खानदान परमार्थाच्या अनुकूल होईल असं नाही, आपलं अंतःकरण परमार्थाच्या अनुकूल झालं बास.
बाकीच्या गोष्टीची काही गरज नाही. म्हणून एका अभंगामध्ये तुकोबारायांनी देवाला विनंती करून एक मागणं मागितलं, दुर्बुद्धी ते मना कदा नोपजो नारायणा, आता मज ऐसे करी तुझे पाय चित्ते धरी. महाराज, या अंतःकरणाची कृपा आपल्यावर काय झाली पाहिजे, त्याशिवाय परमार्थ करता येत नाही. 5 प्रकारचे शुद्धी परमार्थ करण्यासाठी आवश्यक आहे. मातृशुद्धी, पितृशुद्धी, हो द्रव्यशुद्धी. बरं का, द्रव्यशुद्धी ही गरजेची आहे. अंतःकरणाची शुद्धी ही देखील त्यासाठी काय आहे, गरजेची आहे. आणि या जर नसतील परमार्थ करता येत नाही. कशावरून? महाराजच म्हणाले, ज्याला चांगला परमार्थ करायचा आहे ना, कुळ परंपरेने आलेलं साधुत्व हे श्रेष्ठ सांगितलेलं आहे. जगद्गुरु तुकोबारायांचंच उदाहरण घ्या. मागील 8 पिढ्यांपासून परमार्थ चालत आला होता आणि तुकोबाराय छातीला हात लावून जगाला सांगतात, माझ्या वडिलांची मिरासिगा देवा, तुझे चरण सेवा पांडुरंगा. आम्हाला का मिळालं? मागे अनेक पिढ्यापासून चालत आले. त्याच्यामध्ये 2 शुद्धी आहेत, मातृशुद्धी आहे, पितृशुद्धी आहे, द्रव्यशुद्धी आहे, अन्नशुद्धी आहे आणि अंतःकरण शुद्धी आहे. अन्नशुद्धी सांगायचं राहिलं होतं. अशी 5 प्रकारची शुद्धी असल्यानं परमार्थ छान करता येतो. महाराज, आलं का लक्षात? आता नाही होणार, पण जुन्या काळामध्ये मधुकरी मागून आणली का सर्व आळंदीकर विद्यार्थी ती मधुकरी एकत्रित उपरण्यात बांधायचे, इंद्रायणीच्या पाण्यात बुडवायचे, तिला शुद्ध करायचे, हो, आणि मग ती सोबत घ्यायचे आणि प्रसाद म्हणून खायचे. अन्नाची शुद्धी तशी करायची. आता राहिलं नाही इंद्रायणीचं पाणी तसं, पण त्याकरता आता 2-3 मीटिंग झालेत. सेंट्रल गव्हर्नमेंटचे युनिट आलेलं आहे. आमच्या वरच्या भागापासून त्यांनी त्याचं पाणीचा उपक्रम चालू केलेला आहे. त्याच्यातले जे मुख्य आहेत त्यांचं नाव ललवाणी म्हणून आहे, त्यांच्यासोबत आम्ही बसलो होतो. अतिशय म्हणजे वरच्या पातळीपासून आता इंद्रायणी मैया शुद्ध करण्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू झाले. 2-3 मीटिंग झाल्या. ज्या ज्या भागात ज्या ज्या NGO आहेत, स्वराज्य संस्था आहेत, त्यांचा पुढाकार घ्यायचा. म्हणजे आम्ही आमच्या ग्रामपंचायतच्या हद्दीतली इंद्रायणीकडे लक्ष द्यायचं, इकडं आळंदीकडे यायचं, तुम्ही तुमच्या भागातल्या इंद्रायणीकडे लक्ष द्यायचं. वेस्ट वॉटरची व्यवस्था कशी डायव्हर्ट करता येईल ते पाहायचं. त्याचे 5-7 पर्याय काढले. हे वेस्ट वॉटर संकलित करायचं, त्याला शुद्ध करायचं आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट बरोबर एक जॉईंट व्हेंचर करून ते पाणी उचलायचं आणि जंगलातल्या झाडांना द्यायचं, ते इंद्रायणीकडे येऊ द्यायचं. अशी एक कल्पना आहे. आणि तुमचं जे इंडस्ट्रीयल झोनचं पाणी आहे ते शुद्ध करायचं आणि ते त्याच पद्धतीनं आणि दुसरीकडून शेतीला कुठं झाडांना वापरते. असे 2-3 प्रोजेक्ट त्याच्यावर सुंदररित्या झालेले आहेत महाराज, जेणेकरून इंद्रायणी मैया काय होईल आपली शुद्ध होईल. अन्न शुद्धी करतात.
पूर्वी ती मधुकरी इंद्रायणीच्या पाण्यात बुडवून मग शुद्ध करून घ्यायचे. अन्न शुद्ध असेल तर धातू शुद्ध होतात आणि धातू शुद्ध झाले का भाव शुद्ध होतो. एकदम भाव शुद्ध करायला निघाला आणि अन्नाची शुद्धी नसेल, म्हणून सर्वोत्तम आहारशास्त्रानं सांगितला, आयुर बलम यशोवर्च प्रजापसून वसुनींच ब्रह्म प्रज्ञांच मेधांच त्वन्नो देही वनस्पते. वनस्पतीजन्य आहार हा श्रेष्ठ आहार, ज्याला शाकाहार असं म्हणतात, तो श्रेष्ठ आहार आहे. या शाकाहारानंच ब्रह्मप्रज्ञा आणि ब्रह्ममेधा या दोन स्थिती बुद्धीच्या दोन अवस्था आहेत, त्या स्थिर होत असतात. म्हणून अन्न शुद्धी गरजेची आहे, द्रव्य शुद्धी देखील गरजेची आहे. ज्याला परमार्थ करायचा आहे त्याची द्रव्य शुद्धी असली पाहिजे. जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी,
उदास विचार वेद करी, उदास विचार वेद करी.
जोडोनिया धन उत्तम व्यवहारे. हो, उदास विचारे वेच करी, उत्तमाची गती तो एक पावेल. जोडोनिया धन उत्तम व्यवहारे. उत्तम व्यवहारे का म्हटले? कारण तेव्हा महाराजांना माहित होतं पुढे जाऊन व्यवहार भ्रष्ट होतील. काय प्रयोजन सुंदर सुंदर आहे. ज्ञानेश्वरीमध्ये एक ओवी इतकी सुंदर लिहिली ज्ञानोबाराय म्हणली, ऐशी दशा येईल पुढे तै मन होईल वेडे, चिंतून ठेवी चोखडे आत्मज्ञान. शुद्ध आत्मज्ञाना व्यतिरिक्त इतर ज्ञान तुम्हाला वेड करणार ठरेल, म्हणून शुद्ध आत्मज्ञान करा. पुढे वाईट दिवस येणार आहे, पुढे भ्रष्ट व्यवहार होणार आहे, म्हणून उत्तम व्यवहाराची तजवीज करा. जोडून या धन उत्तम व्यवहार आहे. हा, हे तेव्हा सांगून ठेवलं. द्रव्याची शुद्धी असावी, परमार्थ चांगला करता येतो. अन्नाची शुद्धी असावी, परमार्थ चांगला कर. मायबाप शुद्ध असावे. शुद्ध बीजा पोटी, शुद्ध बीजा पोटी,
शुद्ध बीजा पोटी,
फळे रसाळ गोमटी, फळे रसाळ गोमटी,
फळे रसाळ गोमटी, फळे रसाळ गोमटी, फळे रसाळ गोमटी, फळे रसाळ गोमटी,
शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, फळे रसाळ गोमटी, फळे रसाळ गोमटी. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. परंपरेनं आई वडील तसे असावेत. महाराज ज्ञानोबरांच्या मायबापांची जर अवस्था पाहिली तर केवढी मोठी तपश्चर्या आहे. तीर्थाटन करणारे विठ्ठल पंत आहे, तीर्थयात्री आहे आणि देवतार्चन करणाऱ्या रखुमाई आहेत. हो, नित्य इंद्रायणीचं स्नान करावं, सिद्धेश्वराच्या दारातील त्या पिंपळ वृक्षाला प्रदक्षिणा कराव्या, सिद्धेश्वराचं दर्शन करावं, नित्य नेम करावा. हो, आणि म्हणून जगाच्या मालकालाही कौतुक करावं असं वाटलं. धन्य धन्य जियेची कुशी ज्ञानदेव प्रसवले. किती मोठं कौतुक आहे महाराज. हो, आईची शुद्धी, वडिलांची शुद्धी, मातृपितृ शुद्धी, अन्न शुद्धी, द्रव्य शुद्धी आणि त्याचबरोबर अंतःकरण देखील शुद्ध असलं पाहिजे. कलुषित झालेल्या मनानं जर प्रपंच करता येत नसेल, कलुषित झालेल्या अंतःकरणानं प्रपंच करता येत नसेल, परमार्थ करता येईल का? हा, कसा करता येईल महाराज? हो, मोठं रक्त घरामध्ये 15-20 म्हशी आणि 4 भावाचं कुटुंब. धारा निघाल्या का जी सगळ्यात मोठी कारभारी होती तिच्याकडे दूध आणून द्यायची आणि तिच्या हातात एकदा का ते दूध आलं का तिला ताकीदच होती, दारोष्ण दूध सगळ्या मुलांना सारखं वाटायचं. मग ती काय करायची महाराज, जावची 3 पोरं आणि तिचं एक, हिच्या पोराचा ग्लास रिकामा आणि जावच्या पोरांचे अर्धे अर्धे ग्लास पहिलेच पाण्याने भरलेले आणि वरनं आरोष्ण दूध ओतायची का त्याच्यात अर्ध पाणी अर्ध दूध ती पोरं प्यायची, पानचट दूध. आणि याचं पोरग ओरिजिनल असं कडक दूध प्यायचं आणि ते कडकच झालं, दहावीच्या पुढं गेलंच नाही.
कच्चं दूध त्यातून म्हशीचं ते काय गिरगायचं होतं का? ते दहावीच्या पुढे गेलंच नाही, माठ्याच राहिलं. आणि मग बाप म्हणला तुझं काही शिक्षण नाही, आता तू म्हशी चोर. ज्यांनी पातळ दूध पिलं त्यांची बुद्धी पातळच राहिली. मग एक इंजिनियर झाला, एक डॉक्टर झाला आणि एक वकील झाला. कीर्तनात बरं का. काय झालं रे बाबा? हा. आणि ते विद्वान झाले महाराज, भरपूर संपत्ती कमवली, तिघांनी 3 बंगले बांधले. आणि मग त्यांनी स्वतःच्या अंतःकरणाने सांगितलं, जाऊ दे, आपल्या काकीनं आपल्याला एवढं सांभाळले, आम्ही लहानपणापासून पाहत आलो, तिच्या लेकरात आमच्यात कधी भेद केला नाही. काय ग काकी, ज्या वेळेला आम्हाला दूध द्यायची चारही लेकरांना सारखंच द्यायची, तिकडनं आलेलं धारेचं दूध ते असं ओतून द्यायची, सगळ्यांना कच्चं दूध सारखं द्यायची. आमची काकी लय भारी. काकी म्हणायची सगळं बोला, तेवढं दुधाचं बोलू नका. मग पोरांनी विचार केला, महाराज एवढं जर आपल्याला सांभाळले, आपल्याकडे भरपूर संपत्ती आली, आपले 3 बंगले झाले, मग एकत्रित घर होतं ना, जाऊ दे म्हणला काकीला, काकीला राहू दे. सगळ्यांनी हक्क सोड करून दिलं बरं का, हक्क सोड करून दिलं. काकी त्या घरात राहायला लागली. आता हा गडी आडगा, याच्यात म्हशीचं कच्चं दूध पिलेला, गुरं वाळणारा, बुद्धीच आडगी, त्याच्या संगत त्या लोकांची लागली. बस कळालं तुम्हाला. हा, मग त्या लोकांची लागली. आणि एक दिवस घरी आला आणि म्हातारीवर धोपाटी घातली ना, आणि मग म्हातारी लागली गाय भरायला, एवढ्या करता तुला कच्चं दूध पाजलं का, एवढ्या करता तुला लहानाचा मोठा केला का. आणि ह्या तिघांनी पाहिलं, धावूनच आले, अरे या काकीनं किती जीव लावलाय आपल्याला, किती सांभाळलंय, तुला जर जड झाली असेल आम्ही आमच्या बंगल्यात घेऊन जातो, सुखान तिचा सांभाळ करतो. तो म्हणला न्या. यांनी आणलं. आणि मग मोठ्याच्या घरी आल्यानंतर महाराज त्यानं बायकोला सांगितलं, ही काकी, या काकीनं आम्हाला लहानपणी चारही भावंडांना कधी तिच्या लेकरात आमच्यात भेद केला नाही, धार काढलेलं दूध जसंच्या तसंच चौघांना द्यायची. ती म्हणली बाळा सगळं बोल, तेवढं दुधाचं बोलू नका. एका घरी तोच प्रकार, दुसऱ्या घरी तोच प्रकार, तिसऱ्यानं घराकडे नेली. आज चहा माझ्याकडं, मधला मधला दुपारचा नाश्ता माझ्याकडं, सकाळचा नाश्ता माझ्याकडं, संध्याकाळी एका जेवायचं, सकाळी. आणि मस्त काकी राहिली. पण ते सारखं सांगायचे पोरांना, पप्पा ऐकलं का, या काकीनं कच्चं दूध चारी भावंडांना आम्हाला सारखंच दिलंय आणि कधीच भेद केला नाही, तिच्या लेकराला केलं तेच आम्हाला केलं, अशी काकी कुणाला भेटते का? काकीने हातच जोडले, म्हणले बाबा सगळं बोला रे, तेवढ्या दुधाचं बोलू का ग काकी, झालं काय? काकीनं सांगितलं, काय सांगू बाबा, मी केलेलं पाप मी आज भोगते, ज्याला जवळ केलं तुम्हाला दूर लोटलं, तुमच्या ग्लासमध्ये आधीच अर्ध अर्ध पाणी मी आणि मग वरून धारोष्ण दूध जगाला दाखवण्यासाठी जसं काय माझ्या लेकराला देते तसंच तुम्हाला देते. मग त्यातला जो वकील होता तो म्हणला हा तर बुलेट पॉइंट आहे. ते पुढं झालं आणि त्यांनी दंडवत घातलं. काकी म्हणले अरे मी खरं सांगितलं तरी माझ्या पायावर दंडवत का? तो म्हणला नशीब आमचं चांगलंय, तू आम्हाला पातळ दूध पाजलं म्हणून या स्टेपला आलो. जर कच्चं दूध पाजलं असतं आम्ही शेपटच मुडीत बसलो असतो. कळालं का? हो महाराज, त्या ठिकाणी अंतःकरण जर कलुषित असेल तर प्रपंचात समाधान होत नाही, तर अंतःकरण कलुषित ठेवून परमार्थात समाधान मिळेल का? विठ्ठल. म्हणून अंतःकरणाची कृपा असणं गरजेचं आहे. अंतःकरणाची कृपा, शास्त्र कृपा असावी, ग्रंथ कृपा असावी, गुरु कृपा असावी, अंतःकरण कृपा असावी आणि मग ईश कृपेचा आनंद घेता येतो. या कृपा जर बरोबर नसेल तर ईश कृपेचा आनंद घेता येत नाही. या सगळ्या असणाऱ्या भौतिक विवंचनेतून आम्हाला बाहेर कोण काढतं? तर ज्ञानेश्वरी बाहेर. या सगळ्या भौतिक विवंचनेतून आम्हाला बाहेर कोण काढतो? गाथा, भागवत हे आधी करून साधू संतांचे अवतार स्वरूप ग्रंथच आहेत महाराज. गाथा म्हणजेच तुकोबाराय आणि ज्ञानेश्वरी म्हणजेच ज्ञानोबाराय. आजही ज्ञानोबारायांचा संग करता येतो, ज्ञानेश्वरीशी संग करा. आजही तुकोबारायांशी संग करता येतो, गाथ्याशी संग करा. हे ग्रंथरूप तुकोबाराय, ग्रंथरूप ज्ञानोबरायच आहे आणि या सगळ्या भौतिक विवंचनेतून बाहेर आम्हाला काढणारे आहेत. मग आम्हाला अनुभव काय येत नाही परमार्थाचा? आम्हाला अनुभव काय येत नाही भगवंताचा, भगवंताच्या कृपेचा, भगवंताच्या दातृत्वाचा. किती उदार आहे, किती उदार आहे भगवान परमात्मा. उदार तू हरी ऐसी कीर्ती चराचरी, अनंत हे थोरी गरजताती पोवाडे. भगवान परमात्म्याच्या उदारतेबद्दल काय सांगावं? त्याच्या उदारतेचं वर्णन करताना विरोधाभासातून एक अभंग लिहिलेला आहे. त्यामध्ये वैरियाही दिदली मोक्ष सिद्धी, कपटिया दिदली महानिधी, हो सेवकाच्या ढुंगान मिळे चिंधी, आणि चाळकाशी त्रैलोक्य भावे वंदी, धुंद झाला तुझा दरबार. काय उदारपणे तू सनकादिकाचे निमाने, सायुज्य सौरसू दिदला पुतने, जे विषाचे निस्तने मारू आली, देवाचं उदारपण कसं आहे, देवाची उदारता कशी आहे, त्याच्यात अजून थोडं जर सांगायचं झालं तर तुझे औदार्य जाणू स्वतंत्र देताना म्हणशी पात्रा पात्र, पण कैवल्य आईसे पवित्र ते वैरी आई दिदले का. मग तिथं महाराज देवाचं पाहता येतं, वैर्याला मोक्ष सिद्धी देवानं दिली. मग देवाचे वैरी कोण? तर जेवढे जेवढे राक्षस म्हणून देवाच्या विरोधात उभे राहिले ते ते सगळे देवाचे काय झाले? वैरी झाले महाराज. पण त्यातले प्रमुख शास्त्रानुरूप जे वैरी आहेत त्या दोन वैर्यांनीच अवतार घेतला. तेच झाले हिरण्याक्ष हिरण्यकश्यप, तेच झाले महाराज रावण आणि कुंभकर्ण, आणि तेच झाले शिशुपाळ आणि वक्रदंत. त्या दोन वैर्यांची नावे जय विजय. सनकादिकांना दिलेला शाप, सनक, सनंदन, सनातन आणि सनत असे चार भावंड आहेत. यांचं वय फक्त 8 वर्षाचं आणि यांना रोज देवाच्या दर्शनाचा अधिकार आहे बद्री विशाल क्षेत्राचा. रोज आपल्याला कधीतरी वर्षातून एखाद्या वेळेला गेलो तर ते पण गर्दीत चेंगरा चेंगरी करून. हो, रोजचा अधिकार आहे. आणि हे सनकादिक
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.